NDPS अर्थात अंमली पदार्थ कायद्यातील अंतर्गत गुन्हा दाखल असलेला आरोपी हा तेलंगणा राज्यातील वरंगल पोलीस ठाणे हद्दीतून गेल्या 8 महिन्यापासून फरार होता. नाशिक गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2चे हसमुख सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गुलाब सोनार यांना शोध घेण्याबाबत वरंगल सायबर पोलीस स्टेशन, तेलंगणा यांनी माहिती दिली. त्या अनुषंगाने वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली शोध मोहीम हाती घेत सदरचा आरोपी हा भद्रकाली पोलीस ठाणे हद्दीत असल्याची गोपनीय माहिती मिळाली. त्या अनुषंगाने गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2च्या पथकाने परिसरात सापळा रचत मोहम्मद मुनव्वर अली, वय 45, यास अलगद ताब्यात घेत थंडीत डिंकाचे लाडू चारत विचारपूस केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. पुढील कारवाईसाठी आरोपीस वरंगल पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. सदरची कामगिरी गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2चे सहाय्यक पोलीस निरीक्षक तसेच प्रभारी अधिकारी हेमंत तोडकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक डॉक्टर समाधान हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक मुख्तार खान पठाण, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गुलाब सोनार, पोलीस हवालदार अतुल पाटील, मनोज परदेशी, तेजस मते आदींनी केली. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.